सईसाठी स्पेशल असे आता मी पराठे बनवणार आहे. तर इथं पत्तागोबी कट करून घेतलेला आहे आणि इथं एक बटाटा घेतला आहे, पालकची भाजी, अद्रक लसूण याची पेस्ट केलेली आहे. इथं मी चीज घेतलेला आहे. आता ह्याच्यात मस्त आपल्याला भाजी बनवायची आहे आणि मस्तपैकी आपल्याला ह्याचे पराठे बनवायचे आहे. तुमची मुलं जर नसेल खात अशा भाज्या तर मिक्स करून त्याचे पराठे बनवा, ते नक्की खातील आणि एकदम आवडीने खातील. तर बघा ही रेसिपी कशी बनतीये. तर मी आता भाजी बनवून घेते. तर इथं आपली मिक्स व्हेजिटेबल रेसिपी रेडी झालेली आहे. तर इथे आपल्याला बटाटे उकडायचे वगैरे टेन्शन नाही आहे, आपल्याला झटकीपट ही रेसिपी बनवता येते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. त्यासाठी मी आधीच आटा मळून ठेवलेला आणि असे दोन उंडे करून त्याच्या पुऱ्यासारख्या बनवून घ्यायच्या आहेत. खाली आपल्याला मिक्स भाजी आणि चीज लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला साईडनी हलक्या हाताने आता पूर्ण चपाती लाटून घ्यायची आहे. हा पराठा मस्त लाटून झाला की लगेचच आपल्याला तव्यावरती एकदम खरपूस दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. त्याला मस्त चांगलं ते तूप वगैरे लावून घ्यायचं आहे आणि छान असं भाजून झाल्यानंतर मुलांना टिफिनला द्यायचा आहे.
हॅलो.
हॅलो, आम्ही बसलो पिल्लूला थोडं संध्याकाळी बाहेरचं दाखवतो है ना पिल्लू. कसं पाहते, दुपारी पण इथंच उभं राहून त्याने जेवण केलं आणि बाहेर बघून मस्त खात होतो. काय खातो तुझे नमनम खातो, काय बोलतो दीदीला बोलून नाही नाही, तुळशी सारखा हात लावतो तो, तुळशीला नाही का.
का खातो तू बोल. तुलसी तुलसी आ? दिव्याम.
दीदी काय म्हणते बघ ना.
बोला दीदी. दिव्याम बोल, दीदे बोल ना.
सारखा डी डे डी डे चालू आहे त्याचं. मी म्हणते ना तुला सारखं दिदे, त्याच्यामुळे तो आता त्याला तेवढंच यायला लागलं.
दीदे.
डी डे डी डी. तिकडे पहा, तिकडे पहा.
का करतो दीदे?
असं पाहतो, असं पकला.
दीदे काय बोलतो?
उभं राहतो पण सोडलं पडन खाली.
जास्त आहे पण जास्त. श्री
त्याच्यासाठी त्याच्या कुंड्या मी साईडला केल्या.
नाराज ना हो.
सयू, त्यासाठी मी त्याच्या कुंड्या आहेत ना साईडला केल्या ना, म्हणजे इथं ते पिल्लूला कधी आता नाही का बसायला वगैरे ना त्याच्यासाठी.
हाँ हाँ, कैसे हाँ हाँ करता रहता है.
हॅलो.
चुम चुम चुम, सारे लोगों को तू ही अच्छा लगता है बस.
दादा कोंडके देखो, लंगोटे की नाड़ी देखो, लंगोटे की नाड़ी कहाँ जा रही है. दादा कोंडके बन गए, दादा कोंडके. ए दीदू, ए दीदू, दीदू.
क्या देख रहे तू?
इथं झाडं साईडला केले मी, कारण इथं दिव्यमला आता उभा राहिला आणि काय करतो तो, असं खात नाही. मग बाहेर उभा करून त्याला चारलं ना तर बरोबर खात. आता नाही हुशार झालंय, बाहेर बघतो ना. हा, आणि अजिबात फुलं तोडायची, ती पानं तोडायची नाही तुळशीचे. खूप साऱ्या फांट्या तोडून टाकल्या. ती ही पण त्यांनीच तोडली आणि आता जस्ट आत्ता येते तोडून टाकली इथलची पण. सारखं किती इथून झाडं ओढीत राहतो सारखं.
नाही भावा.
हा भावा,
काय पण करा, तुला तुम्हाला काय?
आम्हाला कसं काय कळत नाही, तुम्हाला दोघंच लय हुशार घरामध्ये.
नो.
काय झालं तू तो कधी तिने काढलं का तुला? हा उभा कर.
इस साल के मेरे मजे हैं, मैं दो दो भाई को राखी बांधूंगी, एक ये टिल्लू और वो दूसरा वाला पिल्लू.
अच्छा,
एक टिल्लू को बांधूंगी, एक पिल्लू को बांधूंगी.
दो तो भाई तेरे,
हाँ, भाई नहीं, टिल्लू और पिल्लू.
टिल्लू और पिल्लू, छोटे मुन्ने भाई तेरे.
हाँ, मुन्ने छोटे भाई नहीं, टिल्लू और पिल्लू.
जी क्या गिराया दिव्यम ने?
टिल्लू ने देखो क्या कर दिया.
इसीलिए मैं इधर लाती नहीं उसको. पौधे गिराता रहता है, पत्ते निकालता रहता है.
डंडियाँ तोड़ते रहता है.
आणि तुला काय गिफ्ट पाहिजे पिल्लूकडून?
मुझे कुछ नहीं चाहिए. पापा ने मुझे इतना बड़ा बेड लाया है, वो भी बंक बेड.
अच्छा, आपकी तो मुझे दो भाई के दोनों को दो बेड मिल गए. हाँ
बहुत मोटा है यार, बहुत भारी है.
हाँ, तेरे से तो कम ही है बाबू. तुझे दीदू भारी बोल रही है. अरे मेरा बच्चा,
कम भारी है. और ये आज हमारा स्कूल में मेडिकल चेकअप हुआ.
अरे मेडिकल चेकअप
हाँ, मेरा नहीं हुआ.
शिजो अभी 7 बजे तेरा क्लास है ना, क्लास करना है.
हाँ.
श्री इकडे बघू कसे बसले तू. हो निघाला का लगेच? चालला का दिदूकडे? सई आला आला सई. काय नाही करत ग, उभा राहू दे त्याला फक्त. श्री श्री नको जाऊ बेटा, इकडे ये, तुला नाही पाहून देणार ती. हे काय लावलंय? अयो इथे ते तिथे चेव तिथे बघतोय. हा
टेस्टी बनाऊंगी.
काय चाललंय? ए ए चाललंय तुमचं, काहीतरी घेणार आहे तो बघा आता. त्याच्या हाताला येत नाही ना, त्याच्यामुळे तो ओरडतोय. श्री, श्री, कशाला जातो? तुला सांगितलं ना, ते देणार नाहीत तुला काहीच. श्री बाळा, नको जाऊ ना तू, तुला लई त्रास देतात तर नको जाऊ तू. बाबू, तुला पण तिथंच जायचं, तू पडतो माहिती ना तिथे गेल्यावरती.
आपको बच्चे
दीदी म्हणतो, दीदी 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 दीदी. श्री, इकडे ये, माझ्याकडे ये बाळा, तुला तिकडं पण यायचं नाही ना.
मम्मा, आज मैं थोड़ा सामान लेने जा
हो, पडलं होतं आत्ता.
बनाने की एक
बच गया.
You can't understand? One stand? Huh? You can't understand? It is my place. Huh? You can't understand? I show you where is your place.
कशाला परेशान करते बाळा त्याला?
This is your place, okay?
हा हा म्हणतो.
This is your place. See here. See here. You can't understand once I said. It's my bunk bed. You sit here. It's mine. Okay? You understand these things? Then sit here.
तो सारखा तुमच्याकडे येणार, तुम्ही काहीतरी करता ना, त्याला पण आवडतं करायला.
करायचं.
ही छोटी दीदी लय बदमाश आहे, माझ्या बाळाला परेशान करते.
हे काय? स्ट्रॉ, स्ट्रॉ बघ, स्ट्रॉ.
माझी नोटबुक सगळी फाडली ना तुम्ही. क्या बनाया इसका? अगर अच्छे से कोई आपने इस्तेमाल नहीं ना किया तो आप दोनों और मैं इस्तेमाल करेंगे उसको. अयो.
I love you, I love you, I love you.
Sunday हो या मंडे, आज क्या है?
संडे.
ये क्या बात करने लगा आजकल आज. नको सही.
नहीं नहीं नहीं, रोते नहीं, आजकल रोना बहुत लग गया है ना. You really can't understand? Okay. Sit.
काय बनवत असता दिवसभर चालू असतं तुमचं तर.
इस कंपटीशन में मैं जीतना जीतना.
आणि ह्याला पण तुमच्यात काम असतं, त्याच्यामुळे हा सारखा तुमच्याकडे येतो.
देखो, बढ़ के टॉप फ्लोर पर भेज देंगे.
काय बोलायला लागलाय काय कळत नाही आजकाल.
Don't entry here.
सही सही येऊ दे ना बाळा, सोड ना एक मिनिट, येऊ दे.
Don't entry.
Don't entry क्यों? Don't entry.
It's my area because.
क्यों, तुम्हारा एरिया नहीं?
It's my area. You can't come here. You can't come here. It's my area. Understand? Understand?
No understand.
चलो, फिर बाथरूम में बंद करने चलते हैं.
ना दीदू.